नमस्कार. आज आपण उभा आहोत ghodegaon, तालुका आंबेगाव, जुन्नरच्या बाजूला किंवा शिवनेरी किल्ल्याच्या बाजूचं असणारं एक छोटंसं गाव. या गावाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की तुळजाभवानीला नवरात्रामध्ये ज्या पलंगावर त्या ठिकाणी तुळजाभवानी शयन करतात, निद्रा करतात, तर तो पलंग या गावच्या मातीमध्ये इथं बांधला जातो आणि तेच हे मंदिर आहे, शनीचं मंदिर, जिथं हा पलंग तयार केला जातो. तर याच्यामध्ये एक छोट्या छोट्या परंपरा म्हणजे समजत नाही नेमकं की त्यावेळेला दळणवळणाची साधनं नसताना सुद्धा इथून साधारणतः 300-350 किलोमीटरवर परंपरा कशा रीतीने लावलेली आहेत. तर हे जे ghodegaon नावाचं गाव आहे, पाठीमागं सह्याद्रीचा डोंगर पर्वतरांग आणि इथून 20 किलोमीटरवर शिवनेरी किल्ला आहे. तर पलंग आणि पालखी या दोन्हीचं वैशिष्ट्य असं आहे की हा जो मान असेल हा तेली समाजाकडे त्या कालखंडामध्ये देण्यात आलेला आहे. आपल्यासोबत हे तेली समाजाची मंडळी आहेत, अध्यक्ष असतील किंवा हे बाकीचे आहेत, त्याचबरोबर हे सुतार समाजाचे आहेत, ठाकूर समाजाचे त्या ठिकाणी आहेत आणि इथून पलंग वाहून नेण्याची जबाबदारी असेल ते पलंगे नावाचे तेली जे नगरचे आहेत. मात्र याच्यातला मान सन्मान सोडून आपण हा पलंगाची सेवा कशा प्रकारे होती हे आपण जर पाहिलं तर याच्यातलं एक मर्म आपल्याला दिसत आहे. तर ते मर्म या दृष्टीने महत्त्वाचं आहे की तो बाजूचा जो भीमाशंकरचा डोंगर आहे, त्या डोंगर रांगामध्ये त्या कालखंडामध्ये लाकूड भरपूर होतं आणि त्याच्यासोबतच महत्त्वाचा उल्लेख आपल्याला या पलंगाच्या बाबतीत करता येईल की इथं शिवनेरी किल्ला आहे, जिथं शिवरायांचा जन्म झाला. याचा अर्थ मा जिजाऊ साहेब या ठिकाणी 3 वर्षे वास्तवाला आहेत. साहजिकच आहे, इथं पलंग तयार झाल्यानंतर याच मंदिरामध्ये ठेवला जातो, त्याचे उत्सव त्या ठिकाणी साजरा होतो. 10 दिवस इथं जी काय असेल त्याची मिरवणूक निघते आणि तिथून पलंग पुढच्या गावाला असाच प्रस्थान होतो. पुन्हा जुन्नरमध्ये म्हणजे शिवनेरीच्या पायथ्याला पलंग जायचा, तिथं जिजाऊंच्या हस्ते या पलंगाची पूजा व्हायची, म्हणून जिजाऊनं या पलंगाकरता दानपत्र दिलेलं आहे असाही उल्लेख त्या ठिकाणी सापडतो. तर अशा रीतीनं हा जो पलंग असेल तुळजाभवानीचा पलंग या ghodegaonमध्ये तयार होतो आणि त्याचे सर्व मानकरी आहेत. आणखी काय मानकरी असतील जे आता सध्या पलंगे असतील किंवा ठाकूर कंपनी त्याच्यामध्ये आहेत, तर हा जो पलंग असेल या ghodegaonमध्ये तयार होऊन देवीला त्या ठिकाणी जातोय. सलग 3 महिन्याचा त्याचा प्रवास असेल. तर तो प्रवास पाहत असताना आपल्याला एकच या ठिकाणी म्हणायचं आहे की हे अंतर त्या कालखंडामध्ये कसं कापलं जात असेल आणि परंपरा देवीची असणारी जी काही भक्ती असेल, देवीचं असणारं जे काही नाव असेल, तर ते किती दूरपर्यंत त्या ठिकाणी पसरलेलं होतं आपल्याला दिसतंय. कारण काल आपण आणखी एक मुद्दा पाहिला होता, शिवनेरी किल्ल्याच्या पाठीमागं तुळजा नावाची लेणी सुद्धा आहे. त्यामुळं हिचा जो महिमा असेल आघात आहे आणि त्यामुळेच कदाचित शिवनेरीच्या पायथ्यापासून छत्रपती शिवरायांनी या पलंगाला लहानपणी पाहिलं असेल आणि म्हणून त्यांच्या मनामध्ये सुद्धा ही भक्ती तशा प्रकारची देवीची पुढे गेली आणि त्यामुळं हा महाराष्ट्र घडायला मदत झाली. जय भवानी, जय शिवराय.